सांगतोय आणि त्या कायद्याचा उल्लेख कपिल सिब्बल करत आहेत. विलास,
प्रशांत, जर असं आपण मानलं काही काळासाठी, समजा निकाल काय येईल आपल्याला माहीत नाहीये, या बाजूनी किंवा त्या बाजूनी येऊ शकतो, आपण जर तर हायपोथेटिकल बोलतोय, जर समजा हा निकाल ठाकरे गटाच्या बाजूने गेला तर मग शिंदे गटाच्या समोर काय पर्याय राहू शकतात? मग त्यांना दुसऱ्या पक्षात जावं लागू शकतं की स्वतःचा एक वेगळा पक्ष त्यांना नव्यानं काढावा लागेल? काय पर्याय, काय तज्ज्ञ काय सांगतायत?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर आता दुसऱ्या पक्षात सामील होण्याकरता संधी आता शिंदे गटाला नाही, कारण की त्यांनी जी मुदत असते सामील होण्याकरता, जो कायदा सांगतो आपल्याला पक्षांतर कायदा, त्या कायद्यानुसार एक मुदत दिलेली असते, ती मुदत केव्हाची संपलेली आहे, त्यामुळे ती संधी त्यांच्याकडे नसेल. दुसरं, जर आज ते ठाकरे गट जिंकलं तर त्यांना वेगळा पक्ष म्हणून मान्यता द्यायची का? तसंही होऊ शकत नाही, कारण की पक्षांतर कायद्यामध्ये तसा नियम नाही आहे. त्यामुळे आता एक मोठी एक असं म्हणता येईल की एक भयंकर अशा प्रकारची या कायद्यामध्ये स्पष्टता येण्याची गरज आहे.
अडचण.
ती कायदा तो स्पष्टपणे केंद्रीय निवडणूक आयोग सांगू शकते की ज्या तरतुदी आहे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट आणि पक्षांतर कायद्याअंतर्गत, ते कायदा काय सांगतो, त्या कायद्याच्या तरतुदीनुसार जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाचं लीगल पॅनल बसलेलं असेल ते निश्चितपणे सांगेल आपल्याला. विलास.
नक्कीच प्रतिनिधी सभा आमच्या बाजूने असल्याचा दावा हा ठाकरे गटाकडून सातत्यानं केला जातोय. कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद करताना जो युक्तिवाद आधी शिंदे गटाकडून करण्यात आलेला होता की विधानसभा आणि लोकसभेतल्या खासदारांची बहुमत हे आमच्या बाजूने आहे, त्यामुळे आम्ही खरे शिवसैनिक आणि आमची खरी शिवसेना हा दावा केला जात होता, पण त्यांच्या या दाव्याला खोडून काढण्यासाठी प्रतिनिधी सभेतलं बहुमत समोर करण्यात आलेलं आहे आणि प्रतिनिधी सभा ही पक्ष चालवते, एखाद्या विधिमंडळातले आमदार किंवा खासदार नाही, जे सोडून गेले ते प्रतिनिधी सभा चालवत नाहीत असं म्हणत त्यांनी एक प्रकारे हा त्यांचा जो बहुमताचा मुद्दा होता तो खोडून काढलेला आहे. पण त्याचबरोबर या संपूर्ण सुनावणीच्या दरम्यान आणखीन एक गोष्ट दिसली, ती म्हणजे कायदेशीरदृष्ट्या शिवसेना हा पक्ष आणि ज्या काही गोष्टी शिवसेनेनं केलेल्या होत्या, मूळ शिवसेनेनं ठाकरे गटानं, ते पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून केलेल्या आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि उलट पक्षी शिंदे गटानं जी प्रतिज्ञापत्र दिली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती, काही त्यांनी स्टेटमेंट केली ती स्टेटमेंट सुद्धा खोटी होती आणि शिंदे गटानं ज्या प्रकारे जिल्हाध्यक्ष दाखवले गेलेले होते ते जिल्हाध्यक्ष सुद्धा त्यांचे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेले नाहीत. या सगळ्या मुद्द्यांवरती बोट ठेवत पक्षीय रचनेमध्ये सध्या शिंदे गटाच्या कडून जे कागदपत्र सादर केली त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलेलं आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग या सगळ्या मुद्द्यांना गृहीत धरतं का हे बघावं लागेल. प्रशांत यांच्याकडे पुन्हा एकदा जातोय. प्रशांत, अपडेट.
एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अजूनही सुनावणी सुरू आहे आणि होऊ शकतं सव्वीस तारखेनंतर पुन्हा तारीख मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता सूत्रांची माहिती आहे की सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा केंद्रीय निवडणूक आयोग तारीख देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुनावणी अजून सुरू आहे, पण जोपर्यंत सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या स्पष्टपणे सांगता येणार नाही. पण जे सूत्रांची माहिती आहे की अजूनही सुनावणी सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आगामी सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा तारीख या प्रकरणी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. सुनावणी सुरू आहे. स्टुडिओ विलास.
पण मुद्दा पुन्हा तोच उपस्थित होतो, जर समजा ही तारीख सव्वीसच्या पुढे गेली तर मग आता शिवसेनेच्या कार्यकारी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होणं त्याला मुदतवाढ द्या असं ते सांगतायत, कारण आता मुदत संपणार आहे. शिवसेना पक्ष प्रमुख पद जे सध्या उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे त्याचा नेमका फैसला कसा करणार मग?
नाही, महत्त्वाचं म्हणजे खास करून जर बघितलं उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुखपदासंदर्भात त्या संदर्भात काय निर्णय येतो हे जेव्हा सुनावणी पूर्ण होईल, जेव्हा इथले वकील बाहेर पडतील ते निश्चितपणे सांगेल. पण या घडीला हे महत्त्वाचं आहे की त्या संदर्भात त्यांनी मागणी केलेली आहे, दोन पत्र दिलेले आहे आणि पत्र दिल्यानंतर त्यावरती निर्णय होईल. पण तो निर्णय काय होतो हे या संदर्भात अजूनही केंद्रीय निवडणूक आयोगाने आपले पत्ते उघडले नाही आहे. ते निश्चितपणे काय सांगतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरतंय. पण या घडीला हे महत्त्वाचं आहे की सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा सुनावणी होण्याची शक्यता आहे. अजून कुठलेही कन्फर्मेशन नाही, सूत्रांची माहिती आहे, शक्यता आहे, त्यामुळे अजूनही सुनावणी सुरू आहे. या संदर्भात मूड काय सांगतोय केंद्रीय निवडणूक आयोगाचा, केंद्रीय निवडणूक आयोग काय संदर्भात स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. सुनावणी अजूनही सुरू आहे. रिजॉइंडरला परवानगी मिळाली का हे देखील पाहावं लागेल. अजूनही कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद सुरू असल्याची माहिती आहे.
याचा अर्थ जर समजा तारीख पडली पुढची, तारीख पे तारीख हे सगळं सुरूच आहे, पण कदाचित मग पुढच्या तारखेमध्ये याचा अंतिम निर्णय येऊ शकतो.
बरोबर आहे विलास, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. पुढच्या तारखेला निश्चितपणे या प्रकरणाचा निर्णय येईल, कारण की तोपर्यंत सर्वच युक्तिवाद पूर्ण झालेले असेल आणि त्यातून निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यावर जे संकट निर्माण झालं आहे ते संकट निश्चितपणे दूर होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे शेवटची ता सुनावणी होते केव्हा होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आज काय होतं, आज साधारणतः केंद्रीय निवडणूक आयोग सुनावणी पूर्ण करतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण अजूनही हे स्पष्ट नाही आहे की सुनावणी अजूनही सुरू आहे, निर्णय काय होईल यावेळेला सांगणं कठीण आहे. विलास,
पण निवडणूक आयोगामध्ये सुरू असलेली ही सुनावणी आणि सुप्रीम कोर्टात सुरू असलेली सुनावणी या या याचा एकमेकांशी नेमका काय संबंध आहे किंवा त्याचा काय परिणाम होतो हे बघणं महत्त्वाचं आहे. आपण जाऊया त्यांच्याकडे, पण आतापर्यंत जे महत्त्वाचे मुद्दे उपस्थित झालेले आहेत त्याच्यावर पुन्हा एक नजर टाकूया. प्रशांत, मी तुम्हाला विचारलं होतं की नेमकी आत्ता निवडणूक आयोगामध्ये सुरू असलेली सुनावणी याचा अंतिम फैसला येणं बाकी आहे आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टात सुद्धा सुनावणी बाकी आहे, या दोघांचा एकमेकांवर काय परिणाम होऊ शकतो?
महत्त्वाचं म्हणजे सोबतच अजून एक अपडेट येत आहे की आज निर्णय येणार नाही. आपण जे सर्वात प्रथम सांगितलं होतं, न्यूज एटीन lokmat स्पष्ट केलं होतं की आज निर्णय येणार नाही, हेही अजून सूत्रांनी स्पष्ट केलं आहे की आज कुठलाही निर्णय येणार नाही आणि याचा काय परिणाम होईल हे चौदा फरवरीला ठरेल, कारण की त्याच्या पूर्वी या संदर्भात निर्णय देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. केव्हा सुप्रीम कोर्टामध्ये काय होतं चौदा फरवरी नंतर ते पाहावं लागेल. पण याकडे हे महत्त्वाचं आहे की थोड्याच वेळात राहुल शेवाळे देखील या संपूर्ण सुनावणीमध्ये येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, कारण की चर्चा अशी होती की राहुल शेवाळे पोहोचतील, पण राहुल शेवाळे अजूनही पोहोचलेले नाही आहे. थोड्याच वेळात ते पोहोचतील. आणि महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात अजूनही महत्त्वाचं आहे की सुनावणी अजूनही सुरूच आहे, लवकरच या संदर्भातली अपडेट पुढे येतील. पण सूत्रांची माहिती आहे की सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा सुनावणी होण्याची शक्यता आहे. विलास,
आता याच्यामध्ये कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद अजून सुद्धा सुरू आहे. कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद झाल्यानंतर शिंदे गटाकडून सुद्धा आज युक्तिवाद पूर्ण होऊ शकतो.
महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर युक्तिवाद सुरू आहे, त्यानंतर रिजॉइंडरला काही कालावधीचा वेळ मिळेल. मी मगाशी जसं रिजॉइंडर सांगितलं, तुम्ही जे बाजू मांडता त्याचे काही मुद्दे खोडून जर काढायचे असेल तर पुन्हा त्यांच्या वकिलाला एक संधी मिळते, ती संधीला अर्थ, त्या संधीचा अर्थ असा तो रिजॉइंडर. जशी यांना पंधरा मिनिटाची रिजॉइंडर मिळेल तसेच पंधरा मिनिटाचे रिजॉइंडर मिळेल कपिल सिब्बल यांना मिळेल. कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद जोपर्यंत पूर्ण होत नाही त्यानंतर साधारणतः त्यांनी दोन तासाचा कालावधी मागितलेला आहे. आतापर्यंत एक सव्वा तास झालेला आहे, अजूनही कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद सुरू असल्याची माहिती आहे. जेव्हा त्यांचा युक्तिवाद पूर्ण होईल तेव्हा रिजॉइंडर मिळेल, तो रिजॉइंडर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटाचा असण्याची शक्यता आहे.
नक्कीच, ज्या प्रकारे आता एक मागणी अशी सुद्धा करण्यात आली प्रशांत की जी कागदपत्र सादर केली त्या कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी आहेत आणि विसंगती सुद्धा आहे असं सांगण्यात आलं. एक अपडेट येते, सव्वीस जानेवारी नंतर निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जाते. आजची सुनावणी पुढे जाण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून न्यूज एटीन lokmatला ही माहिती मिळाली आहे आणि या माहितीनुसार आज कुठलाही निर्णय येणार नाही. सूत्रांनी न्यूज एटीन lokmatला या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा तारीख पडू शकते पुढची आणि सव्वीस जानेवारीच्या नंतर या संदर्भातला अंतिम निर्णय येऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळते. पण आज कदाचित दोन्ही बाजूंचे युक्तिवाद हे पूर्ण केले जाऊ शकतात असंही कळतंय. कपिल सिब्बल यांनी दोन ते अडीच तास आम्हाला युक्तिवाद करण्याची संधी मिळावी अशी विनंती गेल्या सुनावणीच्या वेळी निवडणूक आयोगाकडे केलेली होती. तो युक्तिवाद आज पूर्ण होतोय आणि त्यानंतर रिजॉइंडर सुद्धा मिळू शकतो. अजून किती वेळ युक्तिवाद केला जाईल हा सवाल आयोगानं सिब्बल यांना विचारलेला आहे. कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद गेल्या सव्वा तासापासून चाललेला आहे. अजून किती वेळ हा युक्तिवाद चालणार असा सवाल आयोगानं कपिल सिब्बल यांना विचारलेला आहे. त्यामुळे आता कपिल सिब्बल नेमकं काय सांगतात हे पाहावं लागेल, कारण निवडणूक आयोगाला हे सुचवायचं आहे की तुम्हाला बराच वेळ युक्तिवादासाठी दिलेला आहे आणि अजून तुम्हाला किती वेळ लागणार आहे. कदाचित निवडणूक आयोगाच्या मनात असं असू शकतं की तुमचा जर युक्तिवाद संपला तर आम्ही निर्णयापर्यंत पोहोचतोय वगैरे. प्रशांत, निवडणूक आयोगानं कपिल सिब्बल यांना विचारलंय की तुम्हाला अजून किती वेळ लागू शकतो, याचा अर्थ काय?
नाही विलास, साधारणतः दोन ते सव्वा दोन तासाचा कालावधी गेल्या वेळीच कपिल सिब्बल यांनी मागितला होता की आम्हाला आमचा युक्तिवाद करण्याकरता दोन ते सव्वा दोन तासाचा कालावधी हवा, पण सव्वा दो एक दीड तास झालेला आहे. दीड तासानंतर त्यांना प्रश्न विचारण्यात आला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने म्हटलं आहे की आपल्याला अजून किती वेळ युक्तिवाद करायचा आहे, त्याच्या आधारावर आम्ही रिजॉइंडरला किती वेळ द्यायचा हे निश्चित करू, अशा प्रकारची प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेनंतरच हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की आपला अजून किती युक्तिवाद बाकी आहे, त्याच्या आधारावर आम्ही
कपिल सिब्बल असं म्हणाले की अजून काही मुद्दे मांडायचे आहेत. कपिल सिब्बल असं म्हणतात की अजून काही मुद्दे मांडायचे आहेत, त्यामुळे पुढचे आणखी काही मिनिटं, कदाचित अर्धा तास सुद्धा लागू शकतो आणि कपिल सिब्बल तितका वेळ घेऊ शकतात. याचा अर्थ निवडणूक आयोगाला युक्तिवादाची सगळी प्रक्रिया आज पूर्ण करायची असं मानायचं?
केंद्रीय निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करायची. त्यासाठीच केंद्रीय निवडणूक आयोग विचारतंय की अजून तुम्हाला किती कालावधीचा वेळ आहे, त्याच्या आधारावरती त्यांना सांगितलं की आम्हाला साधारणतः तीस मिनिटं, तीस ते पस्तीस मिनिटं अजून युक्तिवाद करण्यासाठी द्यावा असं कपिल सिब्बलनी उत्तर दिलेलं आहे. आणि त्यानंतर होऊ शकतं की रिजॉइंडरला दोन्ही याला रिजॉइंडर करण्याची परवानगी मिळेल आणि रिजॉइंडरच्या माध्यमातून कुठेतरी निर्णय होण्याची शक्यता आहे. निर्णय हा राखून ठेवला जातो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा सुनावणी होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे.
नक्कीच, पण एक प्रश्न असा सुद्धा आहे की सातत्यानं ठाकरे गटाकडून हा मुद्दा उपस्थित केला गेला कपिल सिब्बल यांनी की ज्या प्रकारची कागदपत्र आतापर्यंत सादर केले गेले आहेत त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विसंगती आहे, अनेक त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये ही कागदपत्र तपासली जाऊ शकतात. इतकी लाखोंच्या संख्येनं जी कागदपत्र दिलेली आहेत त्याची पडताळणी होऊ शकते.